आज आपण पाहणार आहोत शेती क्षेत्राशी निगडीत असलेला जुन्नर तालुक्यातील येणेरे या गावात काही तरुणांनी सुरू केलेला शेतमाल स्वच्छ करणारा प्रक्रिया व्यवसाय. शेतमाल गाजर, बीट, हळद, आलं स्वच्छ धुवून विक्रीसाठी पुढे पाठवता येते व त्यामुळे या शेतमालाला चांगला बाजारभावही मिळतो.
हे एकदम सुंदर आहे, म्हणजे काय निवड चकाचक होऊन येतोय माल एकदम फ्रेश मध्ये आणि त्याची केस केस वगैरे त्याची क्लीन होतात गाजराची आणि विक्रीसाठी एक नंबर आहे. म्हणजे धुतल्यानंतर एकदम छान विक्री होते.
व्हिडिओ काढता. निवड करा निवड. सांगा.
माल धुतला का विक्रीला माल चांगल्या भावात संपतो.
फ्रेश जातो, चांगल्या भावात.
हा, व्यवस्थित संपतो. अशा पद्धतीत आहे ते. आता ही गाजरं धुतलेली आहेत आपण, एक नंबर तुम्ही पाहिले डोळ्यासमोर.
या मशीन मध्ये काय काय धुत आहेत आपल्याला?
या मशीन मध्ये हळद, बीट, गाजर आणि आलं
गाजर, आलं.
आलं.
एवढं मग आपल्याला धुता येतं. एक तासामध्ये 3 टन माल धुवून बाहेर काढते ते एक तासी.
एक तासात
हा, 3 टन माल धुवून बाहेर येतो व्यवस्थित, पॅकिंग बिकिंग होतो एक तासामध्ये.
स्वच्छ बिच्छ होतो हा.
हो.
आता लोकांना जर आपल्या परिसरातल्या तुमच्याशी संपर्क साधायचा असेल, नंबर द्या.
आम्ही मुक्काम पोस्ट येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
येणारे
कॉन्टॅक्ट नंबर अजित ताजने म्हणून 9503997311.
अजित ताजने.
तुम्हाला कशी काय आयडिया सुचली ग्रामीण भागामध्ये आपल्या?
नाही, आम्ही पार दिल्ली हरियाणापर्यंत जाऊन ह्या गोष्टीचे सगळं शोधात होतो आम्ही. ह्या का बा मजूर अभावी थोडंसं आम्हाला दुले परवडत नाही मजुरी, त्याच्यामुळं मग आम्ही मशीनसाठी शोधत होतो या गोष्टी.
मॉलसाठी
तर आम्हाला हरियाणापर्यंत आम्ही हे 1600 किलोमीटरहून आपण हे मशीन मागवले.
हो का? याचा तुम्हाला रिस्पॉन्स कसा भेटला काय?
चांगला चांगला.
रिस्पॉन्स सगळा व्यवस्थित आहे, चांगला आहे.
शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
शेतकऱ्यांना सगळे शेतकरी म्हणतात, शेतकरी खुश आहेत, दुलई हीच चांगली. आणि मातीवाले गाजर मार्केटमध्ये मागणी कमी आहे आणि दुलईला मागणी जास्त आहे. आमचे कामगार वगैरे हे यांचं सगळं असं आमचं सिस्टम आहे.
अरे वा,
याला पाण्याची भरपूर आवश्यकता असते, भरपूर पाणी लागतं याला.
मशीनला फक्त पाणी भरपूर प्रमाणात लागतो.
अरे वा, चांगलं आहे ना ग्रामीण भागातून असं नवीन काहीतरी उद्योग करतोय आपण.
हो, जुन्नर तालुक्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच हे सिस्टम राबवली गेली असेल.
हो, नाही, 2 जागी, 2 जागी प्लॅन्ट आहे जुन्नर
हा, ते आहे 2 जागी.
हा
तालुक्यात.
आणि आम्ही रोज 10 ते 12 टन माल धुतो रोज.
हा. किती खर्च केला तुम्ही यासाठी?
कॉन्टॅक्ट
हे 6-1 लाख रुपये आपण गुंतवणूक केली आहे मशीनसाठी, धुलाईसाठी.
हा, आता आम्ही आंबेगाववरून आलोय, आंबेगाव तालुक्यातून,
हो हो हो
हो हो.
घोडेगाव परिसरातून.
हो
आम्हाला हे तुमच्या माहितीनुसारच माहिती कळली ना, मग त्यानुसार तुमच्याकडे आलो.
हो हो. आम्ही जुन्नर तालुक्यात आमच्याकडं
नाही, शेतकऱ्यांसाठी मशीन
म्हणजे अतिशय कमी प्रमाणात हे मशीन आहे लोकांकडं.
हो कमी कमी कमी, अजून काय याचं जास्त पुढं हे नाहीये, प्रसार नाही जास्त.
हे नाही.
धन्यवाद.
या आणि अशाच शेती क्षेत्राशी निगडीत अशा बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.